रंगपंचमीच्या एक दिवस आधी भाग्यश्रीला दुखापत, कपाळावर तेरा टाके. मैंने प्यार किया या चित्रपटातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री भाग्यश्रीसोबत रंगपंचमीच्या एक दिवस आधी मोठी घटना घडलेली आहे. भाग्यश्रीच्या कपाळाला दुखापत झाली असून तिला तेरा टाके घालण्यात आले आहेत. एका खेळादरम्यान तिला ही दुखापत झाल्याची माहिती समोर येते आहे. भाग्यश्रीचे रुग्णालयातील काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या फोटोंमध्ये भाग्यश्री रुग्णालयातील बेडवर झोपलेली असून दिसून येते आहे, तर तिच्या दुखापतीवर डॉक्टर उपचार करत आहेत. भाग्यश्रीला पिकल बॉल खेळताना कपाळावरही दुखापत झालेली आहे. उपचारानंतर तिने एक सेल्फीसुद्धा क्लिक केला असून तो सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. पिकल बॉल हा टेनिस, बॅडमिंटन आणि टेबल टेनिस यांच्यासारखा खेळाचा एक प्रकार आहे. लहान पॅडल आणि प्लास्टिक बॉलने हा खेळ खेळला जातो. या दरम्यान भाग्यश्रीच्या कपाळावरही दुखापत झालेली आहे. त्यानंतर तिच्या कपाळावर तेरा टाके घालण्यात आले. पापाराझी अकाउंटवरून भाग्यश्रीचे रुग्णालयातील फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यानंतर नेटकऱ्यांनी विविध प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.